आता मी काय तुमच्या सगळ्या समस्या घेतल्या, घराची घेतली, मुलाची घेतली, बिझनेसची घेतली, पण तुमचं लक्ष तिथं केंद्रित होतं का? बरोबर आहे का नाही? देव माझ्या हृदयात आहे तर तुमच्याही पण हृदयात आहे, बरोबर आहे का नाही? देव इथं बसल्यानंतर हृदयात बसतो तर तुमच्या घरी बसल्यानंतर हृदयात बसल, आहे का नाही? फक्त त्याला बसवलं पाहिजे. संकल्प प्रार्थना इथंच येऊन करायला पाहिजे असं नाहीये, आपल्या घरून पण करू शकता. आपली संकल्प प्रार्थना live असती, म्हणजे तुम्ही घरून पण करू शकता, इथंच यायला पाहिजे असाही काही नवस नाहीये. तसंच आपल्याकडे संकल्प प्रार्थना करण्यासाठी जागा कमी असल्यामुळं आपण ती live केलेली. श्रद्धा महत्वाची, विश्वास महत्वाची, मनापासून केलं पाहिजे. तसंच इथं जरी आले तर मी कोणाला करणी कौटल केलेलं, चारलेलं, खाऊ घातलेलं असं काही सांगितलं जात नाही. जेवढी सेवा करणार तुम्ही तेवढा तुम्हाला मेवा दत्त प्रभू निश्चित देतील. नंबरच लावायला पाहिजे असं काही नाहीये. तसंच शारीरिक पीडा जर असल, मणक्यात गॅप असल, गुडघ्यामध्ये गॅप असल, किडनी, कॅन्सर, लिव्हर, जे काही तुमचे शारीरिक पीडा असेल, डायबिटी असेल किंवा बीपी असेल किंवा सांधेवात असेल, शरीरामध्ये आपण प्रार्थना तर घेतलीच आहे, पण शरीरामधील पीडा जाण्यासाठी दवा आणि दुवा हे दोन्ही आहे. काहींचा असं एक अवघड आजारावाले पेशंट असतात, कोणाला फिट येते, कोणाला चक्कर येते, ते डायरेक्ट डॉक्टरचे औषधं बंद करतात. एखाद्याला बीपी असेल तर उघडून जाईल. इथे आल्यानंतर कोणीही डॉक्टरांचे औषधी बंद करायचे नाही. तुमची गाठ जरी गेली, गोळा जरी गेला, आपण डॉक्टर का जायचं असतं, परत एक्सरा काढायचा असतो, डॉक्टरांका जाऊन चेक करून घ्यायचे असतं, बरोबर आहे का नाही? आणि मग त्या गोळ्या बंद करा, डॉक्टरच्या सल्ल्यानं, तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानं बंद करायच्या. आलं का लक्षात? मनाला कोणीही गोळ्या बंद करायच्या नाही. काही काही अशा त्या गुडघे दोन काठ्या, दोन्ही गुडघ्यात द्या आणि अकरा हजाराची पावती पाडी द्या, लई गुडघे दुखाद्या बसून द्यायला, उठून द्यायला. दवा आणि दुवा, ज्यांचा शारीरिक प्रॉब्लेम असेल ते डायरेक्टली दवा घेऊन गेले तरी चाल, दवा म्हणजे औषधी घेऊन गेले तरी चालतं. दोनशे रुपयापासून औषधी, आलं का लक्षात? दोनशे रुपयापासून औषधी. आता एखादं येईन कॅन्सरवाला म्हणा दोनशे रुपयाला औषध सांगितलं, बाबा असं नको व्हायला, त्याच्यावर किमती राहत्या. तुमचा आजार काय त्याच्यावर एक मनामधील जी काही बाधा बसलेली असती ती बाधा पूर्णपणे नष्ट होती. म्हणजे मनाची समाधानी. आपल्या जाग्यात तर बाधा नाहीये समजा, या बरोबर आहे का नाही? पण आपल्याला भास होतो नाही आप काहीतरी आहे, काहीतरी कोणीतरी केलंय, म्हणजे ते मनातले विकार, निगेटिव्ह विचार पूर्णपणे नष्ट होते. आलं लक्षात? नंबर लावायची गरज नाही. प्रार्थना संकल्प याच्या समस्या सुटतात. प्रत्येक वेळेस संकल्प प्रार्थना ही बदलल्या जाते, हे लक्षात ठेवा. कर्म केल्याशिवाय तर काय फळ भेटत नाही, पेरल्याशिवाय तर काही उगत नाही, हे लक्षात घ्यायचं. आलं लक्षात? आता सगळ्यांना दर्शन पण भेटन. नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्यनेमाने ओम राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप सगळ्यांनी एक पाच मिनिटं वयना करायचा. हा मंत्र दत्त प्रभूंचा म्हणजे बीज मंत्र आहे मेन. याचा रोजचा घरी जप करायचा. आपलं देवस्थान हे बत्तीस वर्षापासून चालू आहे. ठाईच वैसोनी करा एक चित्तन सुख येतो करा नारायण. मी कुठे गेलेलो नाहीये. वयाच्या बाराव्या वर्षी जिथं मंदिर बनवलं तिथं साधण्याला सुरुवात केलेली. वयाच्या तेराव्या वर्षी चौदा तासाचं पद्मासन होतं माझं. वयाच्या तेराव्या वर्षी चौदा तासाचं पद्मासन. आलं लक्षात? मी काही कोणत्या बाबाकडेही गेलो नाही, कुठं देवालाही गेलो नाही. आपल्या साधना मी इथं केलेल्या आहे. सगळ्या साधना इथं जागेवर केलेल्या बापी इस्टेटमध्ये. कोणत्या डोंगरावर जाऊन बसलो नाही आणि कधी कुठं देवालाही गेलो नाही. फक्त दत्त प्रभून हृदयात बसले एवढंच मला माहिती. याच्या पुढे मला काही माहिती नाही. मला ना मंत्र येतो ना तंत्र येतो ना जादूटोणा येतो, त्याचा काही संबंध नाहीये. गर्दी आपल्याकडं आज नाहीये. पंचवीस वर्षापेक्षा जास्त दिवस झाले, तीस वर्षाला पुढे दिवस झाले तशी गर्दी. वयाच्या अठराव्या वर्षापासून पब्लिक आहे. मला काय करायचं, फक्त देवाला बघायचं ठरलेलं होतं, देवाला बघायचं. वयाच्या तेराव्या वर्षी चौदा तास पद पद्मासन होतं. मांडी जर घातली देवाला सांगायचो, मांडी मोडली तरी चालेल पण तुला मला पाहायचंच, हे सांगायचो मी. काय म्हणायचो? पाहायचंच म्हणायचो. गर्दी तर वाढली, शेवट मग इथून पळून गेलो, देव तर भेटला नाही. गाणगापूरमध्ये गेलो, सहा महिने गाणगापूरमध्ये मी स्वतः राहिलो. मौन धरून टाकलं, पळून गेलो इथून. मौन धरलं, मला देवाला पाहायचं, दत्त महाराजांना पाहायचंच. तिथं थांबलो सहा महिने. एक महाराज आले मला म्हणे तुला किती दिवस झाले? मला सहा महिने. मला तुला किती झाले? तो म्हणे मला बारा वर्षे. तो म्हणे तुला काही भेटलं का? मला मला काहीच भेटलं नाही अजून. तोही मला म्हणे काही भेटलं नाही. मी त्याला म्हणलो मला काहीच भेटलं नाही. मग तो मला काय म्हणे तुलाही भेटलं नाही मलाही भेटलं नाही. जटाधारी महाराज चाल म्हणे गिरनारला. ठरलं जायचं दुसऱ्या दिवशी. गाणगापूरचे नरसिंह सरस्वती पहाटे साडेचारचे पाचच्या दरम्यानी स्वप्नामध्ये आले.
आणि मला देव म्हणे येडा होऊ नको म्हणे, देव असा स्वप्नात भेटत असतो म्हणे, तुला लई वेळ दर्शन दिलं म्हणे, तो तरी तो चाललंच म्हणे, लई वेळ दर्शन दिलं म्हणे, देव असा जे भेटत असतो समोर देव भेटतच नसतो म्हणे, त्या जटा काढून टाक म्हणे, परपंच करून परमार्थ कर म्हणे, तू जिथं थांबशील तिथं मी राहील म्हणे. त्या जटा तो फोटो माझा तिथला त्या वेळेचा फोटो जटावरला, त्या जटा तिथं सकाळी दहाच्या आत काढून टाकला मी, भगवा काढून फेकला, रात्री एकला इथं आलो. देवाला सांगितलं जटा राखू नको, भगवाय घालू नको, परपंच करून परमार्थ कर, मनाचा संन्यास धर, कोणाच्या नादी लागू नको, कुठं हिंडायची गरज नाही, तू जिथं थांबशील तिथंच मी आहे म्हणे. आलं लक्षात? तेव्हा मी कुठं जातय नाही येतय नाही, आपलं आपलं वडिलाचं इस्टेट बरं ना आपण बरं. सांगितलेलं आता लक्षात राहू द्या. आता दर्शन सगळ्यांना भेटणार आहे, प्रसाद घ्यायचा, जेवण करायचे आणि ज्यांना जायचं ते जाऊ शकता, ज्यांना थांबायचं ते थांबू शकता. थांबले तर नंबरला टाइम लागतो, घाई चालत नाही.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.